नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा भरती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आगामी होऊ घातलेल्या महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी अत्यंत उपयुक्त असे मराठी भाषेवर आधारित काही प्रश्न घेऊन आलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, समिधा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? समिधा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे साधनाताई आमटे यांचे. साधनाताई आमटे यांचे समिधा हे आत्मचरित्र आहे. मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? प्रश्न दुसरा, मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे सिंधुताई सपकाळ यांचे. सिंधुताई सपकाळ यांचे मी वनवासी हे आत्मचरित्र आहे. प्रश्न तिसरा, माझे गाव माझे तीर्थ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे अण्णा हजारे यांचे. माझे गाव माझे तीर्थ हे आत्मचरित्र अण्णा हजारे यांचे आहे. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर यांचे. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र विनायक दामोदर सावरकर यांचे आहे. कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे अनुताई वाघ यांचे. कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मचरित्र अनुताई वाघ यांचे आहे. उपरा ही कादंबरी कोणाची आहे? उत्तर आहे लक्ष्मण माने यांची. उपरा ही कादंबरी लक्ष्मण माने यांची आहे. जेव्हा माणूस जागा होतो हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे गोदावरीताई पेरुळेकर यांचं. जेव्हा माणूस जागा होतो हे आत्मचरित्र गोदावरीताई पेरुळेकर यांचे आहे. आमचा बाप आणि आम्ही हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आमचा बाप आणि आम्ही हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे डॉक्टर नरेंद्र जाधव यांचे. आमचा बाप आणि आम्ही हे आत्मचरित्र डॉक्टर नरेंद्र जाधव यांचे आहे. अग्निपंख हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे ए पी जे अब्दुल कलाम यांचे. अग्निपंख हे आत्मचरित्र ए पी जे अब्दुल कलाम यांचे आहे. उचल्या ही कादंबरी कोणाची आहे? उत्तर आहे लक्ष्मण गायकवाड यांची. उचल्या ही कादंबरी लक्ष्मण गायकवाड यांची आहे. विवेक सिंधू हा प्रसिद्ध ग्रंथ कोणाचा आहे? उत्तर आहे मुकुंदराज यांचा. विवेक सिंधू हा प्रसिद्ध ग्रंथ मुकुंदराज यांचा आहे. बलूत ही कादंबरी कोणाची आहे? उत्तर आहे दया पवार यांची. बलूत ही कादंबरी दया पवार यांची आहे. रणांगण ही कादंबरी कोणाची आहे? उत्तर आहे विश्राम बेडेकर यांची. रणांगण ही कादंबरी विश्राम बेडेकर यांची आहे. करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे प्र क अत्रे यांची. करेचे पाणी हे आत्मचरित्र प्र क अत्रे यांचे आहे.
कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे यशवंतराव चव्हाण यांचे. कृष्णकाठ हे आत्मचरित्र यशवंतराव चव्हाण यांचे आहे. अरुणोदय ही आत्मचरित्र कोणाचे आहे? अरुणोदय ही कादंबरी कोणाची आहे? उत्तर आहे बाबा पद्मनजी यांची. अरुणोदय ही कादंबरी बाबा पद्मनजी यांची आहे. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.